आज दिनांक सात आठ पंचवीस गुरुवारचे अन्नदाता सुनंदा अपाटे मुंबई अकराशे रुपये, प्रभा सुभाष निरपगारे मुंबई अकराशे रुपये, महादेव महादेवराव वानखडे अकोला अकराशे रुपये, रमेश गावंडे अनुराबाद एक हजार एक रुपये, अभय अरविंद देवरे एक हजार एक रुपये, नारायण ज्ञानदेव नारखेडे नारायण ज्ञानदेव नारखेडे पाचशे रुपये, श्याम सुंदर बिर्ला जळगाव पाचशे एक्कावन्न रुपये, शशिकांत ज्ञानोबा देशमुख पाचशे एक्कावन्न रुपये, सुनंदा अपाटे मुंबई अकराशे रुपये, लोहिया प्रवार अकोला पाचशे रुपये, अमोल नवनाथ महामुनी पाचशे एक रुपये, प्रेमा प्रभाकर धरमधिकारी पाचशे एक रुपये, अरविंद सिसोदिया धुळे तीनशे एक रुपये, पाथर्व प्रदीप मलवाडकर तीनशे एक रुपये, अण्णासाहेब शिंदे तीनशे एक रुपये, रामभाऊ ठोंबळ तीनशे एक रुपये, रमेश बाबूलाल अहिर तीनशे एक रुपये, सौ कुसुमबाई भीमराव पूर्वी तीनशे एक रुपये, हरिप्रिया मुकेश दुर दुरणकर तीनशे एक रुपये, भावना शंकर कोळी तीनशे एक रुपये, जय जय गुणवंत तीनशे एक रुपये, सागर साबळे तीनशे एक रुपये, प्रवीण प्रवीण कोडाळी पाचशे एक रुपये, ऐश्वर्या प्रतिभा विठ्ठल खरात मुंबई तीनशे एक रुपये, अमित निखिल प्रतिभा तीनशे एक रुपये. सर्व अन्नदाता सुखी भव. ताटात कोणीही उष्ट टाकू नये, ताटात कोणीही हात धुवू नये. काही बॉटल तिकडे भरा, ते बॉटल वर नका. काठी निवासी भिवार जांगली यांच्याकडून अन्नदानासाठी एकशे एकवीस रुपये मिळाले. धन्यवाद. अन्नदाता सुखी भव. या इकडे बसा. चालू गोविंदा म्हणत अशी एक प्रदक्षिणा मारावी, त्यानंतर महाप्रसाद चालू होईल.
द्या.
गोविंदा रे गोविंदा, श्रीनिवासा गोविंदा, श्रीनिवासा गोविंदा, वेंकट आबा. प्रदक्षिणा मारायची त्यानंतर श्रीनिवासा गोविंदा वेंकट.
हा.
चालत जा, समोर समोर चालत जा. बाकीचे लोक इकडे उन्हात उभे आहे, समोर समोर चालत आहे. चला दादा, समोर समोर चाला. मावशी चाला, समोर समोर चाला. चालत जा, समोर समोर चालत जा.
श्री Tirupati balaji Sansthan एवं मोंद्रा नारायणा नेत्रालय यांच्याकडून आज दिनांक सात आठ पंचवीस. चालत जा, समोर समोर चालत जा. बाकीचे लोक उन्हात उभे, समोर समोर चाला. चला.